नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे लाडक्या बहिणींसाठी. आता शासन प्रत्येक लाडक्या बहिणीची चौकशी करणार आहे. आपल्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की निकष डावलून जे लाडकी बहीण ला योजनेचा लाभ घेत आहे अशा लाडक्या बहिणींची खसून चौकशी करण्यात येणार आहे. ओरिजिनल लाडक्या बहिणींना काही घाबरायची गरज नाही. ओरिजिनल लाडक्या बहिणींना काहीही घाबरायची गरज नाही. किंवा एखादी वेळेस जर चुकीचे डॉक्युमेंट वापरून जर त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा लाडक्या बहिणींसाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती सांगितली आहे. पुढीलप्रमाणे निकष आहेत. सर्वात प्रथम आता बघा, बनावट कागदपत्रे योजनेमध्ये घेन जे जे लाडक्या बहिणीने बनावट कागदपत्रे घेतले आहेत अशा लाडक्या बहिणींचा लाभ रद्द होणार आहे. डुप्लिकेट कागदपत्र जोडलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार आहे. त्याची संपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविकाकडे देण्यात आली आहे. त्यांनी सर्वे करणार आहेत की त्यांच्या गावामधील त्यांच्या गावामधील जे डॉक्युमेंट आहेत आणि दुसरी जे आहे अट ते कुटुंबातील किमान एक सेवानिवृत्त वेतनधारक जर असेल तर त्या देखील लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सेवानिवृत्त म्हणजे रिटायरला रिटायरमेंट होऊन देखील त्यांच्या कुटुंबातील कुटुंबाची व्याख्या आहे त्याप्रमाणे त्यांच्या कुटुंबात लाभ मिळणार नाही. आणि एक पाच एकरपेक्षा अधिक जमीन असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पाच एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर जरी पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता दुसरी अडीच लाख अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणी देखील यामध्ये कटणार आहेत. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलाला देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे.
तशीच प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. लाडक्या बहिणीची कसून चौकशी करण्यास सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यात अटी शर्ती ते जी आर पाहूनच त्या लाडक्या बहिणींना लाभ देण्यात येईल, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.